चला, आज आपण 26 जुलै 2024 रोजी MPSC आयोगाचं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023मधून मुलाखतीकरिता पात्र ठरलेल्या उमेदवाराचे वैद्यकीय तपासणीबाबतचं MPSC आयोगाकडून आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023मधून मुलाखतीकरता पात्र ठरलेल्या उमेदवाराची वैद्यकीय तपासणी राज्यातील मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या ठिकाणी 1 ऑगस्ट 2024 रोजी ते 2 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. या संदर्भातील वैद्यकीय तपासणी पत्र उमेदवाराच्या प्रोफाईलमध्ये करस्पॉन्डिंग येथे उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांनी वैद्यकीय तपासणीकरिता उपस्थित राहताना वैद्यकीय तपासणी पत्रातील सूचनांचे अवलोकन करून पत्राची प्रत सोबत घेऊन जाणे अनिवार्य आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. वैद्यकीय तपासणीसाठी खालील कार्यपद्धतीचे उमेदवारांनी पालन करायचे आहे. उमेदवारांनी वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयामध्ये जाताना या पत्राची प्रत तसेच मूळ ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, पासपोर्ट किंवा स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणतेही एक व त्यांची छायांकित प्रत सोबत घेऊन जायची आहे. वैद्यकीय तपासणीसाठी जाणाऱ्या उमेदवारांनी वैद्यकीय तपासणीसाठी सकाळी 9 वाजता काहीही न खाता संबंधित रुग्णालयामध्ये तपासणी शुल्कासह हजर राहायचं आहे. वैद्यकीय मंडळासमोर हजर राहताना स्वतःचे अलीकडचे समोरील बाजूचे चेहरा सुस्पष्ट दिसेल अशा काढलेले पासपोर्ट साईजचे 4 फोटो तसेच जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र इत्यादीची प्रत सोबत आणावे. त्यानंतर उमेदवार हा इतर कोणत्याही वैद्यकीय उपचार घेत असल्यास त्यासंबंधीची मूळ वैद्यकीय कागदपत्रे वैद्यकीय प्रमाणपत्राच्या प्रतीसह आणाव्यात. दिव्यांग वर्गवारीच्या उमेदवारांनी त्यांचे दिव्यांगत्वाबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले मूळ प्रमाणपत्र व एक स्वसाक्षांकित प्रत सत्यप्रत सोबत घेऊन येणे अनिवार्य असणार आहे. जर उमेदवाराला चष्मा वापरत असेल तर चष्म्यासंदर्भातील नंबर कागदपत्रासह आणायचा आहे. वैद्यकीय तपासणीवेळी इतर काही वैद्यकीय चिकित्सा करण्याच्या सूचना वैद्यकीय मंडळाने केल्यास त्यांची पूर्ण त्याच वेळी पूर्तता करावी. पूर्तता केली नाही तर वैद्यकीय मंडळ जे निर्णय घेईल तो अंतिम राहील, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची. तर MPSC आयोगाकडून आलेलं हे वैद्यकीय तपासणी संदर्भातलं पात्र, जे मुलाखतीसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. तरी तुम्ही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी जे 2023चा निकाल लावलेला आहे त्या सर्व उमेदवारांसाठीचा आलेलं हे अपडेट होतं. धन्यवाद.